जांभरे कुठे आहेत? जांभरे इथे या स्टेज पशी पक्की मारायला. सुनील जांभरे आपण दिशी इथे आणि वादत वासरात चेक करून नंबर टाकताय ना आपण.
गाड्या सुटल्या. 40 सुटला या मैदानात आणि 40 मध्ये लढत चालवली. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम चालवला.
एक परत
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र?
पब्लिकचा ओरिजिनल भिताड नाग्या.
अतिशय सुंदर अशी लढत झाली आणि नाग्याचं निर्वाद वर्चस्व.
कमी पल्ल्याचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा जांभूळवाडीकरांचा नाग्या 62 62. पब्लिकचं भिताड पळालं जांभूळवाडीकरांचा नाग्या. भोर तालुका रामसवाडीचं नाव ज्याने अखंड महाराष्ट्रात गाजवलं होतं असा नाग्या.
गट क्रमांक 40 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 40 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मोर्या ग्रुप जांभळवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. Morya group Jambhulwadi circus fans club Maharashtra राज्य गोट्याभाऊ कुटवाळ यांचा.